तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. माझ्या बहिणीवर उपोषण करण्याची वेळ येता कामा नये, अजित पवार यांचा इशारा. खासदार सुप्रिया सुळेंनी रस्त्यासाठी केले होते उपोषण. बनेश्वर देवस्थानकडे जाणारा रस्ता होणार. अजित पवारांकडे भीक नव्हे तर हक्काचे मागतोय, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी अर्थ खात्याला सुनावले. तहवूर राणा यांनाही कोठडीमध्ये 18 दिवस होणार कसून चौकशी. काँग्रेस व भाजपमध्ये प्रत्यार्पणावरून श्रेयाची लढाई. थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली स्त्रियांची पहिली शाळा. महात्मा फुलेंनी केले त्यांचे अनुकरण. खासदार उदयनराजेंच्या विधानावरून वादंग. आता जुलै ऑगस्टमध्येही देता येईल 10वी 12वीची परीक्षा. खासगी विद्यार्थ्यांना राज्य शिक्षण मंडळ देणार आणखीन एक संधी. मुंबईतच नव्हे तर इतर शहरांमध्येही हल्ले करण्याचे राणाचे कारस्थान होते, NIAचा दावा. राणाच्या पाकिस्तानी साथीदारांबद्दल करणार सखोल चौकशी. राजकारण आणि कुटुंब या दोघांमध्ये कोणीही गल्लत करू नये, जय पवारांच्या साखरपुड्यावर सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. जय पवार आणि ऋतुजा पाटील साखरपुड्यानिमित्त काल सर्व पवार कुटुंब एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. यावरच राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली होती. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच सरपंचाची हत्या, मग दोष कसा नाही? सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदारचा कबुली जबाब हाती. मंगेशकर कुटुंबियांविषयी विजय वडेट्टीवारांनी बोलू नये, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा सल्ला. एसटी कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याला 7 तारखेलाच होणार. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या मध्यस्थीमुळे पगारासाठी 120 कोटी रुपये मिळाले. निकषात अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील शेतकरी महिलांना आता दरमहा 500 रुपयेच, पुढील हप्ता 25 एप्रिल पूर्वी मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील 11,09,478 महिलांनी अर्ज केले होते. त्यांना पहिले 3 हप्ते मिळाले, पण आता निकषांच्या तंतोतंत पडताळणीत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणीला लाभ कायमचा बंद करण्यात येत आहे. प्रशांत कोरटकरची कळंबा कारागृहातून जामिनावर सुटका, कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये हलवले, विमानाने मुंबईला रवाना. गाऊन न घालता शर्टाची बटणे उघडे ठेवून कोर्टात हजेरी, वकिलाला 6 महिन्यांचा तुरुंगवास. 84% वाढल्या जातीय दंगली, महाराष्ट्र हे देशातील हिंसाचाराचे केंद्रबिंदू म्हणून उदयास. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी 1 मे पासून अन्नत्याग, शेतकऱ्यांचा निर्णय. सुनावणी घेतल्याशिवाय अधिकाऱ्यांना शेतात पाय ठेवू देणार नाही.
130 प्रवासी असलेल्या बोटीला छिद्र, पाणी शिरल्याने एकच खळबळ, समुद्रातील मोठी दुर्घटना टळली. अलिबाग जवळच्या समुद्रात मोठी बोट दुर्घटना टळली आहे. मांडवा जेटी शेजारी ही मोठी दुर्घटना टळली. बोटीमध्ये छिद्र पडल्याने त्यात पाणी शिरायला सुरुवात झाली होती. सोन्याच्या दराचा भडका, 2 दिवसात 10 ग्रॅमच्या भावात 5,000 रुपयांची वाढ. राज्यात लाही लाही तरीही मुंबईचे तापमान कमी. अकोल्यात सर्वाधिक 43.5 अंश तापमान तर मुंबईत कमाल 33.8 सेल्सिअस तापमानाची नोंद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.